नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळ्यात भाजप यांच्या वतीने रन फॉर नेशन आणि रन फॉर मोदी कार्यक्रमाला विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला, ज्येष्ठ नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष चित्रा वाघ यांनी रन फॉर नेशन या स्पर्धेचे शिट्टी वाजवून उद्घाटन केले. या कार्यक्रमात लकी ड्रॉ मार्फत आणि प्रथम, द्वितीय अशी आकर्षक अशी ट्रॉफी आणि सायकल बक्षीस देण्यात आल्या. रन फॉर नेशन आणि रन फॉर मोदीच्या घोषणा देत चित्रा वाघ यांनी सहभागी स्पर्धकांचे कौतुक केले. यावेळी भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा स्पेशल रिपोर्ट.
बच्चे कंपनी, पोरं गडबड करतात, पोरी बघा आमच्या कशा. ऐका, आजची रन देशासाठी, आजची run Modi. Run for nation, run for Modi, run for, बोला की, run for nation, run for nation, run for nation, run for Modi, okay? Run for, run for, run for, run for. आणि भारतीय जनता पार्टी लोणावळा शहर, आमचे पुजारीजी आणि सुरेखाताईकडनं तुम्हाला बक्षीस पण मिळणार आहे. दोन बक्षिसं मुलांना, दोन बक्षिसं मुलींना. त्यामुळे जोरदार आपल्याला मॅरेथॉन करायची आहे. एकदा परत बोलूया, रन फॉर, हात वर करा. Run for, run for, run for, run for.
पहिली मुलगी आली, पहिली.
चप्पल नाही पायात, पायात चप्पल नाही.
सर्वप्रथम good morning. Run for Modi, run for national असं आपल्या ह्या स्पर्धेचं नाव होतं. व्यासपीठावरती आपल्या सौ चित्राताई वाघ, प्रदेशाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष, तसंच नगरसेविका सुरेखाताई जाधव, व्यासपीठावरती सर्वच पदाधिकारी यांनी खूप मोठ्या प्रमाणात ताई आम्हाला तुम्ही आम्हाला साथ दिली. ताई चित्राताई फक्त 2 दिवसामध्ये यांनी मॅनेज केलेलं आहे. आम्हाला अजून 4-5 दिवस असतं तर ताईंनी खूप मोठ्या प्रमाणात केलं असतं, तरी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि छान असं त्यांनी मॅरेथॉन इथं आयोजित केली. सर्वप्रथम मी ज्येष्ठ नागरिकांचा खूप आभार मानेल की ह्या वयामध्ये पण त्या भरपूर पळालेल्या आहेत, कारण का ज्येष्ठ नागरिक एवढ्या पळून दमल्या पण नाही, अशा निवांत बसल्या होत्या की आम्हाला लाजीरवाणी वाटलं की अरे बापरे, आम्ही चालत आली, मी तरी मी पहिलं पाणी मागितले का ताईंना. तर ताई लोणावळ्यामध्ये सगळ्यांचीच एनर्जी तशी खूप चांगली आहे, असंच राहू द्या आणि ताईंचं नाव रोशन होऊ द्या, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी चित्राताईंना विनंती करते की आपण मार्गदर्शन करा.
Good morning Lonavala. खूप छान वाटलं आज या ठिकाणी येऊन. मी आभार मानेन माझी सहकारी लोणावळा शहराच्या नगराध्यक्ष सुरेखाताई, मी आभार मानेन उपनगराध्यक्ष आमचे पुजारीजी की ज्यांनी अगदी शॉर्ट नोटीसवर run for nation, run for Modi he marathon या ठिकाणी साकार केली. आनंद वाटला, ज्येष्ठ नागरिक पण याच्यात सहभागी झाले, मुलं सहभागी झाल्यात, मुली सहभागी झाल्या आणि आज दहावीचे पेपर असताना सुद्धा एक सकाळ, त्या सकाळमधला एक तास, एक तास देशासाठी आणि एक तास मोदींसाठी तुम्ही सगळेजण धावलेला आहात, त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते. मित्र आणि मैत्रिणींनो, वर तुम्ही बघितलं असेल, नारी शक्ती वंदन, run for nation, run for Modi. आणि या देशातल्या महिलांना वंदन करण्यासाठी मोदीजींनी ही नारी शक्ती वंदन मॅरेथॉन आज संपूर्ण देशामध्ये होतीये. आणि या देशामध्ये होत असताना पुणेमधल्या मावळ जिल्ह्यात या ठिकाणी सुरेखाताई आणि पुजारीजींच्या माध्यमातून लोणावळा शहरामध्ये अति उत्साहामध्ये ही मॅरेथॉन त्या ठिकाणी सुरू झाली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना काही बक्षिसं सुद्धा सुरेखाताई आणि पुजारींकडनं त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. महिलांच्या आयुष्यामध्ये बदल आणण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. त्यांचं आयुष्य आणखीन सुखकर करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मोदींचे हात बळकट करायचे. आज मी फार इथे भाषण करणार नाही, कारण मुलांचे पेपर आहेत आणि मला कौतुक आहे की पहिली आलेली सोनू सांबरे विदाऊट चप्पल, चप्पल न घालता कुठे गेली सोनू सांबरे? कुठे? ये लवकर बाळा, ये ये ये.
हे बघा, ही बघा, ही बघा छोटू, हिने चप्पल न घालता सोनू सांबरे धावली आहे आणि सोनू सांबरेने पहिला नंबर पण मिळवलाय. जोरदार टाळ्यांनी आपण तिचं स्वागत करूया. तुम्ही बच्चे, आज के बच्चे कल के देश का भविष्य है और इसीलिए आज आपने जो वक्त दिया अपने देश के लिए, अपने मोदी जी के लिए, इसलिए भारतीय जनता पार्टी और सभी मेरे सहकारियों के साथ आप सभी का धन्यवाद करती हूँ. थोड्याच वेळामध्ये आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करूया. 3 लकी ड्रॉ काढणार आहेत. नगराध्यक्ष सुरेखाताईंना मी विनंती पण करेन की त्यांनी याच्यातले लकी ड्रॉ काढून 3 जे कोण लकी आहेत त्यांना सायकल सुद्धा या ठिकाणी द्यायची आहे. जरा एकदा सगळ्यांनी घोषणा देऊया का? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. बघा, लोणावळ्याचा कार्यक्रम बघायला प्रभू श्रीरामाचे दूत पण इथे बसलेले आहेत. बोल बजरंग बली की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तीन विजेते घोषित केले जाणार आहेत आणि तिघांना या ठिकाणी सायकल दिली जाणार आहे. एक मिनिट.
कोणाला मिळालंय, कोणाला मिळालंय? नाव सांगू? नाव सांगू? कुठल्या कॉलेजला मिळालं आहे? अबोली दत्तात्रय बोडके. आली का अबोली? आली आहे, आली आहे. लवकर ये, लवकर ये, पळत पळत ये, पळत पळत ये. दुसरं काय, दुसरं काय? अबोली, अबोली बोडके. वा वा, ट्रिंग ट्रिंग. इथे इथे उभी राहा. आता दुसरं मिळालंय, बोलू? दादाला मिळालंय. याचं नाव आहे रितेश आडकर, VPS. आहे का? आलाय का रितेश? रितेश आहे का? अरे कुठे कुठे कुठे? ये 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 ये. तिसरं कार्ड सुरेखा. आजा. ये बाळा, ये बाळा. तिसरं आहे गौरव मोहिते, DP Mehta. DP Mehta college, Gaurav Mohite आहे का? आहे आहे आहे. ये पळत पळत ये, पळत पळत ये.
चला, ती नावं कुठे आहेत आपली? बक्षीस आहे ते रन रन मध्ये पळालेली. आता बघा, मोठा गट ज्येष्ठ नागरिक, मोठा गट ज्येष्ठ नागरिक मध्ये पहिला नंबर मिळालाय पूजाताई केदारी. पूजाताई केदारी आहेत का? या या. पूजाताईंना ज्येष्ठ नागरिक मध्ये टाकले. मोठा गट, मोठा गट, मोठा गट महिला. आणि दुसरं आहे पांडुरंगजी बोराडे. आहेत का बोराडेजी? या ज्येष्ठ नागरिक. जोरदार टाळ्या वाजवा पोरांनो. आता मुलांचा गट, अमोल मरगळे. अमोल मरगळे आहे का? टाळ्या वाजवा जरा अमोलसाठी. रितेशला लॉटरी लागली आहे. रितेश रनिंग मध्ये पण पहिला आलाय आणि लकी ड्रॉ मध्ये पण त्याचं नाव निघालंय. मुलींचा गट, सोनू बारकू सांबरे. टाळ्या वाजवा छान. आणि दुसरा नंबर आलाय सुमित्रा चौहान. जोरदार टाळ्या वाजवा पोरांनो. 4 मार्च रोजी देशातल्या नारी शक्तीला वंदन करण्यासाठी मोदीजींनी नारी शक्ती मॅरेथॉन, नारी शक्ती वंदन मॅरेथॉन अशा पद्धतीची मॅरेथॉन आज देशभरामध्ये महिलांना समर्पित अशी मॅरेथॉन या ठिकाणी देशभरामध्ये साजरी झालेली आहे. आज मी या ठिकाणी लोणावळा शहरात आली आहे आणि लोणावळा शहराच्या आमच्या माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव आणि त्याचबरोबरीने उपनगराध्यक्ष पुजारीजी यांनी ही मॅरेथॉन आयोजित केली होती. आपण पाहिलं की या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, मुलं, मुली या सगळ्यांनी सहभाग घेतलेला आहे. 2014पासून महिलांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन यायला सुरुवात झाली. वुमन सेंट्रिक योजना आणून महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद फुलवायचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालंय. या शक्तीला वंदन करण्यासाठीचाच आजचा हा कार्यक्रम होता. मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. मला कौतुक आहे की आमचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांनी 10वीचे पेपर्स असताना सुद्धा मोठ्या संख्येने मुलांना शाळेला, कॉलेजेसला आवाहन करून या ठिकाणी run for nation, run for Modi या स्लोगनखाली ही जी मॅरेथॉन आहे ती अतिशय यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. जे यशस्वीरित्या ज्यांनी पूर्ण केली आहे, ज्यांचे नंबर आले, त्यांना आम्ही त्या ठिकाणी छोटंसं प्रोत्साहनपर बक्षीसही दिलं आहे. सोनू सांबरे नावाची एक छोटीशी मुलगी, आदिवासी समाजाची ही मुलगी विदाऊट चप्पल, एवढ्या लोणावळ्यात आपण आहोत, गारवा आहे आणि त्यातही ती धावून तिने पहिला नंबर पटकावला आहे. आणि त्याचबरोबरीने मुलांनाही आम्ही दिले, काही ज्येष्ठ नागरिकांनाही दिले आणि आजचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने संपन्न झाला.
काही काय सांगाल, केंद्राच्या लिस्टमध्ये महाराष्ट्रातील कुठल्या नेत्याचा नंबर आला, नाव आलेलं काय बोलाल त्यावर?
नाही, अजून महाराष्ट्र राज्य.